नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, कर्जमाफीबद्दल सर्व शेतकऱ्यांना एक महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, नेमकी काय महत्त्वाची अपडेट आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज बघणार आहोत. तर याआधी मित्रांनो, या चॅनलवरती जर आपण नवीन आला असाल तर या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवीन नवीन व्हिडिओ, महत्त्वपूर्ण व्हिडिओ या दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतात. तर या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवूया. तर चला मित्रांनो, आता नेमकी काय अपडेट आहे ते पाहूया. तर यामध्ये मित्रांनो तुम्ही बघू शकता कर्जमाफी बिग अपडेट. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आताची महत्त्वाची बातमी. शेतकरी कर्जमाफी संदर्भात ऐतिहासिक निर्णय. गेल्या दोन निवडणुकीत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या चेहऱ्यावर भारतीय जनता पक्षांनी स्वबळावर बहुमतांचा म्हणजे दोनशे बहात्तर खासदारांचा मॅजिकल आकडा पार केला होता. यावेळी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला मात्र तसा करिश्मा काही करता आला नाही. शेतकऱ्यांची नाराजी होती आणि शेतमालाला मिळत असलेला कमी भाव याचा प्रभाव लोकसभा निवडणुकीत मोदी सरकारला बसला आहे. त्यामुळे आता येत्या काही महिन्यांनी देशातील महत्त्वाच्या म्हणजे राज्यामध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत फटका बसू नये यासाठी केंद्रातील सरकार सावध भूमिका घेत आहे. यामुळे सरकारचा शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी येत्या अर्थसंकल्पात अनेक मोठमोठ्या घोषणा करण्याची शक्यता. तर मोदी सरकार आपल्या तिसऱ्या टप्प्यामध्ये पहिला अर्थसंकल्प सादर करणार आहे. त्यामुळे देशभरातील सर्वसामान्य नागरिकांचे याकडे लक्ष लागले आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यासह सर्वच घटकातील नागरिकांसाठी मोठमोठ्या घोषणा व कर्जमाफीची घोषणा करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, असा छोटासा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण दररोज या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला मिळत राहतील. तर धन्यवाद.